उपमुख्यमंत्री बोलतायत, थेट जाऊयात.
तर मोदीजींनी केला आणि त्या ठिकाणी विश्वकर्मासारखी योजना आणून चौदा हजार कोटी रुपये देऊन आमच्या पारंपरिक व्यवसायाला आधुनिकता आली पाहिजे, ट्रेनिंग झालं पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं कल्याण झालं पाहिजे, हा प्रयत्न मोदीजींनी चालू केला. आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांकरता स्टँडअपची योजना आणली आणि त्या योजनेच्या अंतर्गत बंधू भगिनींनो मोदीजींनी सांगितलं प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणांना लोन द्यावंच लागेल. देशभरामध्ये लाखो अनुसूचित जातीचे तरुण हे आज उद्योजक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आमच्या आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. आदिवासी कल्याण हे मोदीजींनी सुरू केलं आणि या देशामध्ये पहिल्यांदा एक आदिवासी भगिनी आमची देशाच्या सर्वोच्च पदावर, राष्ट्रपती पदावर बसवण्याचं काम मोदीजींनी केलं. अरे मोदीजींचं मंत्रिमंडळ देशातलं पहिलं मंत्रिमंडळ आहे ज्या मंत्रिमंडळामध्ये साठ टक्के मंत्री ओबीसी एस सी एस टी आहेत. हे मंत्रिमंडळ सबका साथ सबका विकासाचं मंत्रिमंडळ आहे. सर्व समाजांना सोबत घेऊन पुढे जाणारं हे मंत्रिमंडळ आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या देशामध्ये मोदीजींनी एक सुरक्षित भारत तयार केलाय. आपल्यापैकी अनेकांनी वाचलं असेल. आता तर जे केवळ अमेरिका आणि रशियाला जमलं ते भारताने तयार केलं. आमचं ब्रह्मोस नावाचं मिसाईल सात हजार किलोमीटर दूर भारतातनं मिसाईल सोडलं, सात हजार किलोमीटर दूर जे टार्गेट असेल त्या टार्गेटला नेस्तनाबूत करण्याची ताकद आता केवळ भारतात या ठिकाणी आहे. आता पाकिस्तानही वाकडी नजर करून पाहू शकत नाही आणि चीनही वाकडी नजर करून पाहू शकत नाही. हे आज मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. जो देश सर्व प्रकारचे शस्त्रास्त्र त्या ठिकाणी विकत घ्यायचा, आज तोच देश जगाला आवश्यक असेल तर शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करतोय. अशा प्रकारचा आत्मनिर्भर भारत हा मोदीजींनी तयार केलाय. म्हणून सांगितलं बंधू भगिनींनो, या नेत्यांना सांगा, गल्लीची निवडणूक नाही आहे, दिल्लीची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये असा नेता लागतो जो खम ठोकून त्या ठिकाणी उभा राहील. अरे आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले. बॉम्बस्फोट झाल्यानंतर आमच्या सरकारने काय केलं? मनमोहन सिंगांचं सरकार त्या ठिकाणी गेलं आणि अमेरिकेसमोर रडलं, बघा बघा तो पाकिस्तान आमच्यावर त्या ठिकाणी बॉम्बस्फोट करतो, तुम्ही त्याला रागवा. एखादं लहानसं बाळ आपल्या बापापुढे जावं आणि सांगावं बाजूच्या पोरानं मला मारलं, तसे आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडे गेलो.
काही झालं नाही, बॉम्बस्फोट थांबले नाही, ते होतच राहिले. पाकिस्तानला वाटलं मोदी सरकारमध्ये असंच करता येईल, येऊन त्यांनी बॉम्बस्फोट केले. पहिले सर्जिकल स्ट्राईक झाला, मग एअर स्ट्राईक झाला, तिथे घुसून अशा प्रकारे मोदीजींनी मारलं. मला सांगा, मागच्या पाच वर्षामध्ये एकतरी बॉम्बस्फोट ऐकला? हिंमत झाली? हिंमत झाली? अरे असं मोदीजींनी त्यांना शिकवलं, यांच्या बापाची अवकात राहिली नाही या ठिकाणी, हे काही करू शकत नाही. अरे तीनशे सत्तर कलम हटवलं, म्हणाले खून की नदिया बहेगी. अरे खून की नदिया तर सोडा, दगड मारायची कोणाची हिंमत झाली नाही. हे देशाचं सरकार निवडायचं आहे, मजबूत प्रधानमंत्री निवडायचा आहे, मजबूर प्रधानमंत्री नाही जो हात जोडत त्या ठिकाणी फिरेल, जो प्रधानमंत्री गेल्यानंतर त्या ठिकाणी कोणी विचारत नाही, अशा प्रकारचा प्रधानमंत्री नाही, तर विश्वामध्ये ज्याची ताकद आहे असा प्रधानमंत्री. आणि बंधू भगिनींनो, मी तर तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. अरे आठवा ते कोविडचे दिवस, आपल्या नातेवाईकाच्या घरी जाणं देखील चोरी होती, मोठ मित्तीला जाणं देखील चोरी होती. काय अवस्था होती, कोणी कोणाला ओळख दाखवत नव्हतं. आणि जग म्हणायचं एकशे चाळीस कोटीच्या भारतात तीस चाळीस कोटी लोक तरी मरतील, भारताला कोणी वाचवू शकत नाही. जगामध्ये केवळ पाच प्रगत देशांनी त्या ठिकाणी लस तयार केली आणि भारताची अवस्था अशी होती, एकशे चाळीस कोटी लोकांकरता आम्हाला भीक मागावी लागली असती, आम्हाला लस द्या, आमचे लोक मरतायत. त्यांनी लस दिली नसती, त्यांनी सांगितलं असतं आधी आमच्या लोकांना लावतो मग तुम्हाला लस देतो. पण या त्यांना माहिती नव्हतं, या देशामध्ये एक वाघ आहे जो देशाचा प्रधानमंत्री आहे, त्यांनी देशातल्या शास्त्रज्ञांना एकत्रित केलं आणि सांगितलं लस आपल्याला बनवायची आहे. आणि भारताने त्या ठिकाणी स्वतःची लस बनवली आणि तुमच्यापैकी प्रत्येकाला एकही पैसा न घेता दोन दोन वेळा कोविडची लस टोचली. आज आपण जिवंत आहोत, ते मोदीजींनी ही लस आपल्यापर्यंत पोहोचवली म्हणून जिवंत आहोत, नाहीतर आपणही किड्या मुंग्यासारखे मेलो असतो बंधू भगिनींनो. आणि म्हणून मला आठवतं, मी आता मॉरिशसला गेलो होतो गुलाबभाऊ, मॉरिशसमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन होतं. त्या ठिकाणी मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो, ते मला म्हणाले आमचे धन्यवाद मोदीजींना कळवा. मी म्हटलं कशा करता? म्हणाले आमचे धन्यवाद मोदीजींना याकरता कळवा, आमचा मॉरिशस जिवंत आहे, कारण मोदीजींनी आम्हाला कोविडची लस दिली, नाहीतर आमचा मॉरिशस स्मशानामध्ये परिवर्तित झाला असता. शंभर देश असे आहेत की जे मोदीजींचं नाव सांगतात, जे सांगतात मोदीजींमुळे आम्ही जिवंत आहोत.
मग माझा तुम्हाला सवाल आहे, अरे बाकी सगळं सोडा, या एकाच कारणाकरता मोदीजींना शंभर वर्ष प्रधानमंत्री ठेवलं पाहिजे, कारण त्यांच्यामुळे एकशे चाळीस कोटीचा देश आज जिवंत आहे. आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करायला आलो आहे, जळगाव जिल्हा हा भगवा जिल्हा आहे. जळगाव जिल्हा महायुतीच्या पाठीशी उभा राहिलेला जिल्हा आहे. जळगाव जिल्हा हा नेहमीच आम्हाला आशीर्वाद देणारा जिल्हा आहे. आणि यावेळी पुन्हा एकदा रावेरमधनं आपल्या रक्षाताई खडसे, ज्यांनी खऱ्या अर्थानं सातत्यानं या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून काम केलं, ते आमच्या रक्षाताई आहेत. आणि जळगावमधनं स्मिताताई आहेत. स्मिताताईंचा अनुभव आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी अख्खा जिल्हा पालथा घातलेला आहे. वर्षानुवर्ष ग्रासरूटचं काम करणाऱ्या स्मिताताई आहेत. आमच्या दोन्ही भगिनी या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे जळगाव जिल्हा नेहमीच पुढे असतो, कारण दोन हजार सव्वीस नंतर मोदीजी तर महिला राजच आणणार आहेत. मोदीजींनी सांगितलं दोन हजार सव्वीस नंतर लोकसभेमध्ये तेहतीस टक्के महिला खासदार आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला आमदार. तुम्ही पहिलेच तयारी करून टाकली आणि आमच्या दोन्ही महिला खासदारांना आता तुम्ही निवडून देणार आहात. आणि म्हणून तेरा तारखेला जेव्हा तुम्ही कमळाची बटन दाबाल, मत केवळ या दोघींना मिळणार नाही, मत थेट मोदीजींना मिळेल. यावेळचं मत हे भाजपा करता नाही आहे, यावेळचं मत भारताकरता आहे. भारताकरता मोदीजींना त्या ठिकाणी पुन्हा प्रधानमंत्री करण्याकरता आपण सगळ्यांनी कमळाचं बटन दाबावं एवढीच विनंती करतो. आणि माझं बोलणं संपवता संपवता एक गोष्ट अजून सांगून जातो. गुलाब भाऊ, आता हे पोपट तयार झाले आहेत आणि हे पोपट आता सांगतात यांचे चारशे पार आले तर संविधान बदलून टाकतील. खरं म्हणजे नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्या व्यक्तीने सांगितलं, अरे बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा पोऱ्या देशाचा प्रधानमंत्री बनलाय. नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, मला गीता बायबल कुराणपेक्षा देखील राज्य कारभार चालवण्याकरता माझं संविधान महत्वाचं आहे. अरे नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत भारताच्या संविधानाला कोणी हात लावू शकत नाही. या पोपटांना सांगा आणि त्यांना सवाल विचारा, अरे इतके वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही जम्मू काश्मीरमध्ये भारताचं संविधान का लागू केलं नाही? त्यांना सवाल विचारा. इंदिरा गांधींनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये दोन वर्षाकरता भारताचं संविधान कुलूपबंद केलं होतं, त्याचा जबाब तुम्ही कधी देणार आहात? आणि त्यांना विचारा की तुमचं गोव्यामधले दक्षिण गोव्याचे उमेदवार त्या ठिकाणी म्हणतात की भारताचं संविधान गोव्यात लागू करू नका, त्याचं तुम्ही उत्तर कधी देणार? या पोपटांना त्यांची जागा दाखवून देण्याकरता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता एक चमत्कार केला. पूर्वी राणीच्या पोटातून राजा पैदा व्हायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं राणीच्या पोटातून राजा पैदा होणार नाही, मताच्या पेटीतून राजा पैदा होईल. मताच्या पेटीचा अधिकार तुमचा आहे. कमळाचं बटन दाबा आणि गरीबाचं पोर पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून बसवा, एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय श्रीराम.